नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, आज आपण एक सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. या सोयाबीनमध्ये बऱ्यापैकी तण दिसत आहे. जास्तीत जास्त गवतवर्गीय तण आहे, म्हणजे हराळ जास्त आहे, गोलपानाचं पण तण आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बेस्ट ॲग्रोच्या तणनाशकाबद्दल मी तुम्हाला लॉन्चिंग वेळेस व्हिडिओ टाकला होता. ते बेस्ट ॲग्रो तणनाशक बाजारात अवेलेबल झाला आहे विक्रीसाठी. एकदम जबरदस्त तणनाशक बेस्ट ॲग्रोने बाजारात खूप नंबर एक रिझल्ट आहे. त्याचे डेमो सुद्धा मी स्वतः पाहिलेत. आज ह्याच प्लॉटमध्ये आपण डेमो टाकायला आलतो. तर ते बेस्ट ॲग्रोचं तणनाशक आहे शॉट डाऊन. याच्यामध्ये दोन घटक एकत्र आणून कंपनीनं शॉट डाऊन नावाचं तणनाशक बनवलेलं आहे. याच्यामध्ये हेलोक्सिफॉप आर मिथाईल 12.8% व इमिजाथायपर 10% असं दोन्हीचं कॉम्बिनेशन बनवलेलं तणनाशक बाजारामध्ये आणलेलं आहे. हे सोयाबीन 20 ते 25 दिवसाचं सोयाबीन आहे शेतकरी मित्रांनो, पण तण खूप आहे. अशा वेळेस तुम्ही जर शॉट डाऊन जर फवारलं तर तुम्हाला गोल पानाचं तण व रुंद पानाचं तण म्हणजे गवतवर्गीय व <clears throat> रुंद पानाचं तण असे दोन्ही तणासाठी तुम्हाला बेस्ट ॲग्रो तणनाशक शॉट डाऊन हे सगळ्यात परफेक्ट तणनाशक आहे. हे 15 लिटर पंपाला तुम्हाला 40 ml best ॲग्रोचं शॉट डाऊन वापरायचं आहे. त्याचसोबत त्याच कंपनीने तुम्हाला एक स्प्रेडर दिला आहे, सिलिकॉन बेस स्टिकर, 5 ml घ्यायचं आहे. हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. एक नंबर रिझल्ट आहे शेतकरी मित्रांनो. बघा तुम्ही आता सोयाबीनची परिस्थिती सध्या भरपूर आहे, तण पण खूप आहे. हराळ तर तुम्हाला मुळापासून हराळ जाईल, गोल पानाचं तण सुद्धा एकदम जबरदस्त जाईल. हा जबरदस्त तुम्हाला याचे व्हिडिओ सुद्धा शेअर करणार आहे मी यूट्यूबला, रिझल्टचे शेतकऱ्याचे तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. एक नंबर तणनाशक फक्त एकटं वापरायचे. विशेष म्हणजे तुम्हाला सोयाबीनला कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही याच्याने. सोयाबीनची वाढ व्यवस्थित होईल, सोयाबीन हिरवेगार होईल, सोयाबीनवर कुठलाही ताण येणार नाही, तणाव येणार नाही. शेतकरी मित्रांनो, एक वेळेस जवळ जरूर वापरा. ह्याचं प्रमाण आहे 15 लिटरला 40 ml short down आणि 5 ml spreader. हे स्प्रेडर फ्री ऑफ कॉस्ट दिलेलं आहे कंपनीनं, बिलकुल वापरा. तुम्हाला इतर तणनाशकासारखं याला तुम्हाला अवघड नाही. चार एकत्र आणा, मिक्स करून फवारा. हे एकटंच फवारायचं आहे. रिझल्ट सुपर जबरदस्त आहेत, कंपनी जबरदस्त आहे. तुम्ही एक वेळेस वापरून बघा. शेतकरी मित्रांनो, फक्त काळजी एवढीच घ्यायची की जमिनीत भरपूर ओल असणं आवश्यक आहे. ओल जर असेल तर त्याच वेळेसच शटडाऊन फवारायचं आहे, अन्यथा शटडाऊन कुठलाही तणनाशक ओल नसेल तर फवारू नका. ओल जर चांगले असेल तरच तणनाशक फवारा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.